Tula Shikvin Changlach Dhada ही मालिका सध्या खूपच चर्चेमध्ये आहे. ही मालिका वेगवेगळ्या विषयांमधून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. अशातच आता या मालिकेला एक वेगळं वळण आलं आहे. मालिकेतील सर्वच पात्र हे त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहेत. पण नुकताच मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी मालिकेला चांगलं ट्रोल केलं आहे. चला तर मग पाहूया काय आहे सविस्तर माहिती. नेटकऱ्यांनी त्या प्रोमोखाली काही कमेंट केल्या आहेत. एका नेटकऱ्यांनी अशी कमेंट केली आहे की पहिले खूप छान होती सिरियल, आता खूप बकवास झाली आहे. तर दुसऱ्या नेटकऱ्यांनी अशी कमेंट केली आहे की अशिक्षित असणे हे श्रेष्ठ आहे असे या मालिकेतून दाखवले जात आहे. त्वरित ही मालिका बंद करा. तर अजून एकाने अशी कमेंट केली आहे की आता आम्हाला या मायाजाळ्यातून सोडवा आणि ही मालिका बंद करा, आम्हीच वेडे आहोत. अजून एकाने अशी कमेंट केली आहे की काहीतरी पॉझिटिव्ह दाखवा, प्रत्येक मालिकेमध्ये रडगाणं चालूच आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका पाहता का? पाहत असाल तर आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा.